बऱ्याच व्यक्तींना हेच कळत नाही की सनस्क्रीन लोशन मस्त महागडं आणतात, दोनशेचं, तीनशेचं, पाचशेचं, पर कसं लावायचं, कधी लावायचं आणि केव्हा लावायचं आणि कुठल्या सीझनमध्ये लावायचं हेच त्या व्यक्तीला माहीत नसतं. आणि त्याच्यामुळं मग सनस्क्रीन लोशन लावूनसुद्धा व्यक्ती उन्हात गेली तर कुठं त्या सनस्क्रीन म्हणजे अल्ट्रा यू व्ही लाईट, लक्षात ठेवा, अल्ट्रा व्हायलेट लाईट, ज्याला सूर्याच सूर्यापासून निघणारं जे आपल्या त्वचेसाठी जे धोकेदायक असणारे किरण आहे ते रोखण्यासाठी आवश्यक असणारी हे क्रीम लावायचं कसं असतं ते मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगतोय. सर्वांना रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. तर पहा, हे जाणून घ्या. बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण उन्हात निघालो म्हणजे ताबडतोब ते सनस्क्रीन लोशन घेतात आणि भर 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 आपल्या चेहऱ्याला लावतात आणि चेहऱ्याला लावून लगेच बाहेर जातात, त्याच्यावर पावडर वगैरे तपायची आणि पुन्हा बाहेर आलं की चेहरा काळपट होतो. माहीत नसल्यामुळं हे दोष उद्भवतात, लक्षात ठेवा. तर मी अचूक पद्धतीनं तुम्हाला मार्गदर्शन करू इच्छितो, कधीही चुकीचं मार्गदर्शन मी करत नाहीये. आपणाला बाहेर जायच्या अगोदर लक्षात ठेवा, चेहरा स्वच्छ धुवून आल्यानंतर त्या चेहऱ्यावरती एक आपल्या साध्या फडक्याने किंवा टॉवेलनी चेहरा आपला पुसावा आणि आपण ते सनस्क्रीन थोडंसं हातावर घेऊन पूर्णपणे जेवढा भाग आपला उघडा राहणार आहे तेवढ्या भागावरती लावून चोळायचं नाही किंवा त्याला हेही करायची नाही, लक्षात ठेवा, मालिश बी करायची नाही, फक्त डोळ्यात न जाता सर्व भागावरती लावायचं. किती वेळ? तर बरोबर अर्धा तास अगोदर. अर्धा तासानंतर तुम्ही बाहेर जाणार आहात, तत्पूर्वी अर्धा तास, बाहेर जाण्याच्या अगोदर अर्धा तास हे सनस्क्रीन लोशन लावायचं आणि पुसायचं नाही. ते पांढरा तसाच थर आपोआप तो त्वचेमध्ये जिरून, लक्षात ठेवा, त्वचेवरती एक लेयर तयार होतो की जे लेयर तुमचे यू व्ही रेजपासून म्हणजे सूर्यापासून निघणारे जे अल्ट्राव्हायलेट रे आहेत त्या त्यांच्यापासून संरक्षण करतं. आणि मग नंतर अर्ध्या तासाने ज्या वेळेला ते पूर्णपणे जिरलेलं असतं आणि मग नंतर तुम्ही त्याच्यावरनं पावडर वगैरे लावू शकता आणि बाहेर जाऊ शकता. बरं, आता महत्त्वाची गोष्ट ही आहे की सर बाहेर जातानाच फक्त क्रीम लावायचं का?
तर असं नाही, मी पुन्हा एकदा सांगतोय पहा, बरेच जण असा विचार करतात की बाहेर जाताना क्रीम लावायचं किंवा ते उन्हाळ्यातच वापरायचं, असं नाही आहे. लक्षात ठेवा, तिन्हीही ऋतूमध्ये तुम्ही हे जे सनस्क्रीन लोशन आहे ते तिन्हीही ऋतूमध्ये जेव्हा जेव्हा तुम्ही बाहेर जाणार आहात तेव्हा तेव्हा तुम्ही चेहऱ्यावरती अप्लाय करणं हे आवश्यक असतं. फक्त तीव्रता, युव्हीची तीव्रता जास्त उन्हाळ्यामध्ये असते, लक्षात ठेवा. ह्याचा अर्थ पावसाळ्यामध्ये किंवा भादव्याच्या महिन्यामध्ये किंवा ऑक्टोबर हीट ज्याला म्हटलं जातं त्यावेळेलाही खूप ऊन असतं, लक्षात ठेवा. त्यावेळेला ही क्रिया अशी मी सांगतोय त्या पद्धतीनंच करणं आवश्यक असतं. जर तुम्ही अशा पद्धतीनं केलं तर तुमच्या चेहऱ्याला कुठल्याही प्रकारची इजा न होता चेहऱ्यावरती वांग येणं किंवा आता तुम्हाला असंही वाटेल की सर बाहेर जातानाच फक्त लावायचं का, तर नाही. तुम्ही घरात असताना सुद्धा डायरेक्ट सनलाईट जरी तुमच्या चेहऱ्यावर नाही पडली तर उकाडा असतो बॉम्बेसारख्या पुणेसारख्या शहरामध्ये, लक्षात ठेवा. तेच रिफ्लेक्टेड होऊन रेज येतात, अर्थ सरफेसकडून ते ॲब्सॉर्ब केले जातात, लक्षात ठेवा. परंतु जर असा प्रकाश पडला आणि ते रिफ्लेक्टेड झाले आणि ते जर किरण आपल्या याच्यावरती पडले तरी आपलं डॅमेज होऊ शकतं. त्याच्यामुळं घरात असताना सुद्धा सकाळी स्नान केल्यानंतर प्रथम सनस्क्रीन थोडंसं लावावं आणि मग नंतर मग तुम्ही कुठेही जावा, स्वयंपाक करायच्या वेळेला खूप उष्णता निर्माण होते. घरात असताना तुम्हाला म्हणायचं का फक्त उन्हात जाताना सनस्क्रीन लावावं म्हणून, तर असं नाही आहे. जिथे जिथे हीट आहे की ज्या हीटमुळं आपल्या त्वचेवरती परिणाम होणार आहे अशा प्रत्येक ठिकाणी सर्व वेळेला, फक्त कधी नाही लावायचं, अंधार पडल्यानंतर, लक्षात ठेवा. त्यावेळेला काही प्रॉब्लेम येत नाहीये. मात्र दिवसभर अशा पद्धतीनं मी अगोदर कसं सांगितलं लावायला तसंच ते लावून त्यानंतर तुम्ही जे काय तुम्ही पावडर वगैरे मग ती कुठल्याही कंपनीची असेल, नेहमी तुम्ही जी वापरता ती ती पावडर तुम्ही लावू शकता. जेव्हा जेव्हा घाम येतोय, लक्षात ठेवा, अति घाम येतोय दिवसातून उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये तर चेहरा लक्षात ठेवा थंड पाण्याने नव्हे, हेही तेवढंच महत्त्वाचं. कारण थंड पाण्याने तुम्ही चेहरा उन्हाळ्यात धुतला की लक्षात ठेवा चेहऱ्यावरती कडकी पडते किंवा ओठ उरले जातात. त्याच्यामुळं असलं नाही करायचं. जे नेहमी आपण रेग्युलर वापरामध्ये जे पाणी आहे त्याच पाण्याने चेहरा व्यवस्थितरित्या धुवून, घाम पूर्ण चेहऱ्यावरती आपण जर समजा खूप घाम आला असेल, हा वारंवार म्हणजे एक दोन तीन वेळा तरी उन्हाळ्यासारख्या स्थितीमध्ये एक तीन वेळा तरी. बॉम्बेचं वातावरण आहे हे कसं आहे, अगदी गरम वातावरण असतं आणि त्याच्यामध्ये बाष्प असतं, ध्यानात ठेवा. म्हणजे दमट हवामान जिथे जिथे आहे तिथे तिथे हे सनस्क्रीन हे लावून आणि चेहऱ्याची जेवढी तुम्ही काळजी घ्याल तेवढं मग तुम्हाला इन्फेक्शन टाळलं जातं. अगदी साधा सोपा उपाय मी सर्वांसाठी हा सांगितला. स्त्री असो पुरुष असो लावणं हे मस्ट आहे. ज्यांना आपल्या शरीराची का काळजी घ्यायची त्यांनी, कारण पुन्हा डॉक्टरकडे जाऊन त्यासाठी उपचार करत बसण्यापेक्षा precaution is a better than cure. लक्षात आलं का तुमच्या? म्हणजे अगोदरच आपण ज्या त्या ऋतुमानाप्रमाणे आपल्या शरीराची किंवा चेहऱ्याची काळजी घेणं आवश्यक आहे. भगवंताचं ज्ञान आहे, त्यांचंच ज्ञान त्यांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ योगीराज हरिहर महाराज की जय. विठ्ठला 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 विठ्ठला.